फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका kopargaon. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. महाविद्यालयीन जीवन आणि मित्र म्हटलं की आनंदाचा महासागर आणि या महासागरात दडलेल्या असतात अनेक आठवणी. अशाच college जीवनातील आठवणींना उजाळा देण्यासाठी kopargaon शहरातील SSGM महाविद्यालयाचे सन 1995 ते 96च्या कला शाखेच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी तब्बल 29 वर्षांनी दुसऱ्यांदा अगस्त्य कृषी पर्यटन या निसर्गरम्य या ठिकाणी एकत्र आले होते व त्या सर्वांनी त्यांच्या college जीवनातील आठवणींना उजाळा देत नाचत गात आनंदोत्सव साजरा केला आहे. याप्रसंगी एकमेकांशी संवाद साधत कॉलेजमधील जुन्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. तुझं कसं चाललंय, किती वर्षांनी भेटतोय, मुलं काय करतात, सध्या कुठे आहे, कसे आहेत सगळे, असा आपुलकीचा संवाद आणि महाविद्यालयीन जीवनातील आठवणींना उजाळा देण्याचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे स्नेहसंमेलन, मित्रमेळावा म्हणा की get together होय. college जीवन म्हटलं की शिक्षणाबरोबर धमाल मस्ती. college जीवनात अनेक मित्रमैत्रिणी जोडले जातात. त्यांच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण हा आठवणीत राहण्यासारखाच असतो. त्या आठवणी नेहमी सर्वांना हव्या हव्याशा वाटत असतात. मात्र college संपल्यावर सर्व दुरावतात. प्रत्येकजण आपल्या कामधंद्यांमध्ये व्यस्त होतो. नवनवीन मित्रमैत्रिणी आयुष्यात येत असतात. मात्र college मित्र आणि त्यांच्यासोबतचे क्षण हे विसरता येत नाहीत. अशातच दुरावलेल्या मित्रांना एकत्र येऊन get together, स्नेहसंमेलन साजरे करून जुन्या आठवणींना उजाळा देण्याची सुंदर कल्पना किती सुंदर असते हे SSGM महाविद्यालयाच्या या विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदरच्या निमित्तानं पाहावयास मिळालं आहे. यावेळी सर्वांनी आपलं वय, पद, प्रतिष्ठा, कामाचा व्याप बाजूला ठेवून जीवनातील या क्षणाचा नाचत गात हितगुज करत भरभरून आनंद घेतला आहे. प्रारंभी या बॅचचा मित्र विजय जाधव व SSGM कॉलेजचे माजी प्राचार्य शेख सर यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संगीत खुर्ची, माझ्या मामाचं पत्र हरवलं गाण्याच्या भेंड्या खेळत सर्वजण लहान बनून गेल्याचं पाहावयास मिळालं. त्यानंतर अगस्त्य कृषी पर्यटन केंद्रात जेवणाचा आस्वाद घेत तप्त उन्हात पाण्यामध्ये नाचण्याचा अनेकांनी मनमुराद आनंद घेतला. यावेळी सुनील माळी, सीताराम निकम, तुकाराम गव्हाणे, जनार्दन कदम, सुनील देवकर, प्रकाश पाटील, दत्तात्रय सोनवणे, साईनाथ सानप, शीतल ताजने, बाबासाहेब सोनवणे, अर्चना आगलावे, शर्मिला भालेराव, बाबासाहेब आढाव, वर्षा सोनवणे, रवींद्र निकम, नितीन कवडे, राजेंद्र शिंदे, सुरेखा पाटील, अनिता बोराडे, रंधेसर, रावसाहेब काळे, राजेंद्र देशमुख, सुनीता पंडोरे, सुनंदा हिवाळे, अण्णासाहेब कदम, योगिता शिंदे आदींसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, kopargaon.
अतिशय छान प्रोग्राम झाला आमचा. आम्ही लास्ट इयर पण घेतलेला. मी शर्मिला भालेराव पुण्यावरनं. अतिशय प्रोग्राम छान झालेला आहे आमचा. मागच्या वर्षीचा पण खूप छान सक्सेस झाला आणि ह्या वर्षी खूप एन्जॉय केला आम्ही. म्हणजे 25 वर्षानंतर जे आमचं हे get together होतंय ना, तर सर्वांना मनमुराद आनंद लुटता आला. आणि हे एक जे फ्रेंडशिप, हे जे नातं आहे, जे नात्यांच्या पलीकडचं जे नातं जपलं जातं मैत्रिणींचं, मित्रांचं, अतिशय सुंदर, खूपच आनंद लुटला आम्ही. जगातील जे सुंदर नातं मानलं जातं, जे मनाने जवळ आलेलं असतं, नाही की नाही, लादलेलं नातं नाही मैत्री, अशा या नात्याचा आम्ही खूप मनापासून आनंद लुटला आणि खूप मन मोकळं झालं आमचं. खूप छान आजचा दिवस आम्ही टाइम स्पेंड केलाय सर्वांसोबत.
चूल आणि मूल याच्या पलीकडचं काहीतरी आज तुम्हाला उत्साह भेटलाय?
हो, रिअली. म्हणजे चूल आणि मूल ह्या ज्या जबाबदाऱ्या आहेत ना, याच्यातनं पण माणूस खूप असं नाही का कंटाळून जातं. तेच तेच आयुष्य म्हणजे बोर होतं जगायला. तर त्यापेक्षा हे खूप सुंदर वाटलं. एक दिवस जरी घातला ना, आता याच्यावर एक एनर्जेटिक आहे, हे सर्वांसाठी एक एनर्जी आम्हाला क्रिएट झाली. आम्ही अजून छान एक अजून याच्यापेक्षा छान पुढचे पण get together आम्ही छान क्रिएट करू, मस्त सगळेजण प्लॅनिंग करू. आणि नेक्स्ट get together आमचं दुसऱ्या ठिकाणी असेल. आता अगत्य रिसॉर्टला आहे, याच्यानंतर आम्ही मुंबई किंवा यापेक्षा dubai वगैरे अशा ठिकाणी घेऊ, नक्कीच घेऊ. <laughs> रिअल.
आज आमची SSGM कॉलेजची 95-96ची बॅच 12वीची आम्ही सर्व मित्रमैत्रिणी आज एकत्र येऊन गेल्या मागील वर्षी आमचे दिवंगत मित्र विजयजी जाधव यांची संकल्पना होती, त्यांच्या आठवणीने 25 वर्षानंतर गेले मागच्या वर्षी आणि ह्यावेळेस get together आयोजित केलेलं आहे. निश्चितच सर्व मित्रमैत्रिणी एकत्र येऊन 100च्या संख्येने सर्व उपस्थित राहून एक अतिशय मैत्रीच्या पलीकडचं नातं, ठीक आहे, कॉलेजला असताना एक मित्रमैत्रीण होते, पण आता त्या पलीकडे एक भगिनी आणि एक बंधू या नात्याने आजचा get together अतिशय सुंदर पार पडलेला आहे. प्रपंचात सर्व हे व्यस्त असताना एक छोटासा वेळ मित्रांसाठी सर्वांनी दिला. निश्चितच 25 वर्षाच्या कालखंडामध्ये आजही देखील आमचे दुबईचे मित्र माळीसाहेब हे देखील दुबईहून आज इथं get together मित्रांसाठी उपस्थित राहिले. निश्चितच मित्राची व्याख्या काय हे संपूर्ण जगाला माहिती आणि आज आमच्या मित्रांनी दुबईतून वेळ काढून एक सुट्टी घेऊन एक मित्रांसाठी आणि मैत्रिणीसाठी त्यांनी वेळ दिला. निश्चित आमचे सुनीलजी माळी साहेबांचं देखील आम्ही मनस्वी आभार व्यक्त करतो, कारण आमचे मित्र देखील आज दुग्ध व्यवसाय पशु संवर्धनमध्ये मंत्रालयामध्ये आमचे कदम साहेब देखील आहे तिथं. आजही आमचे माळी साहेबांचे पुतणे गृह मंत्रालयामध्ये त्यांची नियुक्ती नियुक्ती झाली, त्यांचा देखील आज आम्ही मान सन्मान केला. आमचे काही मित्र हायकोर्टमध्ये जज इतर अनेक मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहे, पण त्या या गोष्टी त्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही ते काही जाहीर करू इच्छित नाही, कारण अनेक आचारसंहिताचं बंधन असतं, त्या गोष्टीत आम्ही त्याबद्दल बोलू शकत नाही. पण निश्चित आमचा जो ग्रुप आहे अतिशय सुसंस्कृत, प्रत्येकजण प्रत्येकाच्या व्यवसायात अतिशय प्रामाणिकपणे राहून ज्या ज्यावेळेस मित्रमैत्रिणीला संकट येऊ शकतं भविष्यात, त्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहून सर्वांना एकमेकांना साथ द्यायची आणि आपला प्रपंच आधी व्यवस्थित सांभाळून आज आपण सर्व एकत्रित आलो. गेल्या 25 वर्षानंतर सर्वांनी एक दिलाने साथ दिली. निश्चित या भविष्यातही मोठा कार्यक्रम आयोजित करण्याचा आम्ही ठरवलं आहे. आणि कारण A division, B division, C division असे सर्व डिव्हिजनचे बारावीचे आम्ही सर्व एकत्रित करून पुढच्या वर्षी अतिशय मोठा गेट टुगेदरचा कार्यक्रम या kopargaon तालुक्याच्या इतिहासामध्ये ssgm कॉलेजचा होईल. आणि अतिशय चांगलं पैचं नियोजन आमचे तुकारामजी गावणे, जनाभाऊ नगरसेवक कदम, बाबासाहेब आढाव, सानपजी, आमचे नांदगावून आलेले निकम साहेब, दत्ताजी सोनोने, येवलेचे आमचे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे चाळीसगावून आलेले कवडे साहेब, म्हणजे प्रत्येक विभागातून आलेले आणि सर्व उच्च शिक्षित आणि व्यवसायामध्ये अतिशय चांगले असलेले आमचे सर्व मित्रपरिवार आज इथं उपस्थित राहिले. आणि त्याबद्दल आणि प्रथमतः आम्ही कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिवंगत आमचे मित्र विजयजी जाधव आणि आपले ssgm कॉलेजचे माजी प्राचार्य म्हणजे प्राचार्य नूर आपले शेख सर यांच्या श्रद्धांजली अर्पण करून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. जी आमची परंपरा आहे ssgm कॉलेजची आपली, ती आम्ही कायम राखण्याचा प्रयत्न केलेला आहे, या भविष्यातही राखू आणि आपलं कॉलेजचं आणि तालुक्याचं नाव निश्चित आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने नावलौकिक कसं करता येईल आणि तालुक्याला कशी मदत करता येईल या निमित्ताने सर्वांनी विचारविनिमय करून आनंद व्यक्त केला. धन्यवाद.
हा गेट टुगेदरचा हा कार्यक्रम होता. आमची जी बॅच होती SSGM college Kopargaon, 95-96 सालची 12वीची ही बॅच होती आणि गेल्या 25 वर्षानंतर दुसऱ्यांदा आम्ही या ठिकाणी भेटत आहोत. हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी आमचे सभापती सुनील देवकर, तुकाराम गावाने, जनार्दन कदम, बाबासाहेब वाडाव आणि मी स्वतः सायनाथ सानप पुण्याहून खास या प्रोग्रामसाठी त्या ठिकाणी आलोय. आणि अतिशय चांगल्या प्रकारचा जे काही हे काम म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनातला ताण तणाव आज इथे येऊन आम्ही विसरलेलो आहोत आणि एक वेगळ्या जगामध्ये जगातलं सगळ्यात सुंदर नातं जे मैत्री आहे त्याचं खरी व्हॅल्यू त्या ठिकाणी आज आम्हाला कळतीये. आणि इथून पुढेही अशाच प्रकारचे get together आम्ही भविष्यामध्ये दरवर्षी करणार आहोत, यात तीळ मात्रही शंका नाही.
आज या ठिकाणी SSGM कॉलेजची 1996ची बॅच तब्बल 28 वर्षानंतर या बॅच या ठिकाणी get together अगत्य रिसॉर्टला घेण्यात आलं. या बॅचचे विद्यार्थी पुणे, नाशिक, औरंगाबाद, मुंबई येथून सर्वजण दाखल झालेत. यामध्ये ॲडव्होकेट, जज, डॉक्टर्स, वकील आणि त्याचबरोबर इतर क्षेत्रातील सर्वच मान्यवर त्या बॅचचे विद्यार्थी या ठिकाणी आले आणि सर्वांनी अतिशय मनमुराद आनंद त्या ठिकाणी घेतला आणि एक इतक्या वर्षानंतर एकत्र येण्यामुळं सर्वांचा आनंद त्या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे. आणि सर्व या सालचे जे बॅचचे विद्यार्थी आहे हे इतर सर्वत्र दूरवरून आले. प्रथमतः त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अशाच सर्वच कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या बॅच get together घेत जावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आमची 95-96ची बॅच आहे. आता आम्ही हे get together साठी आलोय. आम्हाला लेडीजला यातून खूप आनंद भेटतो, कारण लेडीजला चूल, मूल आणि स्वयंपाक, धुणं, भांडी यापासून अजिबात वर डोकं काढायला वेळ भेटत नाही. त्यामुळं हे मैत्रीचं नातं जर आपण जपलं तर त्यांना एक नवीन एनर्जी मिळते पुढील कामासाठी. त्यामुळं हे जे आहे मैत्रीचं नातं हे खूप आपल्याला आनंद देऊन जातं. त्यासाठी आम्ही हे get together कंटिन्यू करत राहणार आहे इयर टू इयर. आणि आम्ही मैत्रिणी एक औरंगाबाद, नगर, पुणे, संभाजीनगर, dubai, संगमनेर इथून सगळे इकडून हे get together साठी लांबून लांबून एकदम मित्रमैत्रिणी आम्ही जमा झालेलो आहोत. आम्ही सगळे ssgm कॉलेजचे विद्यार्थी 95-96च्या बॅचचे आहोत. त्यातून आम्हाला एक नवीन एनर्जी मिळते. Thank you.
नाही ना, तर बोल.
आज या ठिकाणी जे गेट टुगेदरचा कार्यक्रम आमचा हा दुसरा कार्यक्रम आहे. कैलासवासी विजू जाधव याच्या प्रेरणेने हा कार्यक्रम आम्ही चालू केला, त्याला एक वर्ष झाले. आता हे दुसरं वर्ष अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही सर्व आयोजकांनी किंवा ग्रुपच्या सर्व मेंबर्सनी याच्यात मोलाचं सहकार्य केलं. आमच्या काही मुली पण यामध्ये होत्या, जवळजवळ म्हणजे सर्वच मुली होत्या. अशा पद्धतीनं हा आणि जुने संबंध आमचे एकमेकाशी जपण्याचा कार्यक्रम तसेच जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि अतिशय दिवस सुंदर प्रकारे घालवला. कारण आयुष्यामध्ये काही क्षण हे अनमोल असतात आणि ते जपायचे असतात. त्याचा जुना हा ठेवा कुठंतरी त्याला उजाळी दिली पाहिजे. त्यामुळं माणसाच्या जीवनात एक थोडंसं ऊर्जा निर्माण होते, म्हणून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी ठेवला. अतिशय सुंदर असा कार्यक्रम सर्वांनी पार पडला. एक नात्याची आचारसंहिता जपून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रुपचे आमच्या मित्रमैत्रिणींचे आभार मानतो आणि थांबतो.